इकडं बघा, हे चिकन लेग पीस.
काय ते? पाय.
हे कलेजी.
ते जाते.
चुनाळ. या जेवण करा या सगळे, चला.
ना, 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 आणलं होतं मग ते.
हा, ए, मटण घ्या रे. ए, तुला घे, घे तुला. चला. पाणी, भाकरी अलीकडं काढ. कांदा, लिंबू घे, घे लिंबू मोठा. चला, तर आता जेवणाचा टाइम झालेला आहे. सर्वजण जेवाय या. 31 डिसेंबर सर्वांनी चांगल्या पद्धतीनं साजरा करा. खावा पण पिऊ नका, बिनव्यसनी राहा. आनंदानं 31 डिसेंबर साजरा करा. सगळेजण जेवाय या, आनंदानं 31 डिसेंबर साजरा करा. आज 31 डिसेंबर आहे, पार्टी चालू आहे आमची.
माझी पदर जाते की.
कोण जॉईन झालेला आहे? नाव टाका. या सर्वजण जेवाय या.
कुणाला जेवाय ये मग.